गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आय बी, ज्याला आपण इंटेलिजन्स ब्युरो किंवा गुप्तचर विभाग, केंद्रीय गुप्तचर विभाग आहे, यामध्ये एकूण ज्या जागा निघालेल्या आहेत तीन हजार सातशे सतरा जागा आहेत. या जागा कोणत्या पदाकरिता आहेत, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, त्याची पात्रता काय असणार आहे, परीक्षेचा फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, अभ्यासक्रम काय राहणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे आणि वेतन किती मिळणार आहे तुम्हाला, सॅलरी, या संपूर्ण बाबीविषयी तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत, जी जे जाहिरात आलेली आहे कोणाकरिता आहे, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि विशेष करून महाराष्ट्रामधील जे होतकरू तरुण आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, ज्यांना नवीन जाहिरातीची प्रतीक्षा असते आणि कधी जे परीक्षा होणार या संदर्भात पण मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याकरिता डबल ओ अकॅडमी मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये विविध बॅचेस यामध्ये सरळ सेवा भरती असेल, anganwadi supervisor, I B, S S C, staff selection commission असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या पदभरती होणार आहे किंवा डीएमआर भरती असेल, डीएफएसएल भरती असेल, या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत क्लास थ्री क्लास फोर साठी. तर आपल्याला यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपला जास्त वेळ न घेता अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आपल्याला. Eight zero one zero four five double seven six zero हा अकॅडमीचा नवीन नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे इंटेलिजन्स ब्युरो मध्ये जाहिरात आलेली आहे बघा, Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, Government of India यांच्या अंतर्गत बघा या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायची आहे वेबसाईटला W W Maha dot government dot in. Okay, तर या ठिकाणी एकूण ज्या जागा आहेत अनरिझर्व, you R म्हणजे अनरिझर्व करिता पंधराशे सदोतीस, ईडब्ल्यू एस करिता चारशे बेचाळीस, ओबीसी ला नऊशे शेहेचाळीस जागा आहेत, एस सी कॅटेगरीला पाचशे सहासष्ट, एस टी कॅटेगरीला दोनशे सव्वीस आणि टोटल जागा आहे तीन हजार सातशे सतरा. आता जागा पूर्ण कॅटेगरीच्या मी बघितलेल्या आहेत, मी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला स्क्रीनशॉट काढू शकता. आणि ही जी पीडीएफ आलेली आहे ऍडची, ऍडव्हर्टाइजमेंटची, ही तुम्हाला शेअर पण केली जाणार आहे. ओके, Telegram चॅनलला Telegram ची लिंक दिलेली आहे. बघा आता या ठिकाणी वयोमर्यादा अठरा ते अडतीस, अठरा ते सत्तावीस इयर्स ऑन टेन एट दोन हजार पंचवीस, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं जे वय आहे ते अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं गरजेचं आहे ओपन कॅन्डिडेट करिता. बाकी कॅन्डिडेटला किती वयाची शिथिलता दिलेली आहे? Upper age limit is relaxable by five years of S C S T and by three years of for O B C candidate. म्हणजे एस सी एस टी कॅन्डिडेटला पाच वर्षाची शिथिल शिथिलता दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं वय सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस वर्षापर्यंत एस सी एस टी कॅन्डिडेटला फॉर्म भरता येतो आणि एकतीस वर्षापर्यंत O B C candidate, male and female दोघंही या ठिकाणी आलेले आहेत. Upper age limit is relaxable departmental candidate up to forty years of age who have rendered three years of regular and continuous service. Already जे आयबी मध्ये सर्व्हिसला आहे ते कर्मचारीकरिता तीन वर्ष त्यांची सेवा जर करत असेल तर त्यांना चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार त्यांच्या वयाच्या. त्यानंतर बघा, पुढे दिलेलं आहे, the age limit is relaxable up to thirty five years or U R candidate thirty years, thirty eight year for O B C and up to forty years कोणाकरिता आहे? Women and women judicially separated from their husband and not remarried, म्हणजे पुन्हा त्यांनी लग्न केलं नाही किंवा जे विधवा आहेत त्यांच्याकरिता थर्टी फाईव्ह आहे एज you R म्हणजे under reserve under reserve open candidate आणि थर्टी एट आहे ओबीसी कॅन्डिडेट करिता आणि forty S C S T candidate करिता आहे. ओके, त्यानंतर फाईव्ह इयरची लिमिट दिलेली आहे अजून एकदा जे कॅन्डिडेट भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्याकरिता. ओके, तर बरंच काही मी सांगितलेलं आहे. त्यानंतर एक महत्वाचं आहे तुमच्याकरिता, वयोमर्यादा झालेली जागा किती आहेत ते सांगितलेले आहेत. आता आपण जाऊया अभ्यासक्रमाकडे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन, या ठिकाणी तुम्हाला हंड्रेड मार्कचा पेपर असणार आहे, वन आवर. यामध्ये रिटन एक्झाम आहे. टायर एक्झाम फर्स्ट मध्ये hundred objection objective type M C Q divided into five part containing twenty question of one mark each one. पाच पार्ट मध्ये हे टॉपिक दिलेले आहेत आणि एका प्रश्नाला एकच गुण आहे. Current affairs A section, B section, general studies G K ज्याला सामान्य ज्ञान, करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी, न्यूमेरिकल ऍप्टिट्यूड गणित, रिझनिंग, लॉजिकल ऍप्टिट्यूड बुद्धिमत्ता, बौद्धिक चाचणी जो तुम्ही अभ्यास करताय आणि इंग्लिश. ओके, हे फाईव्ह टॉपिक आहेत. Negative marking one fourth for make mark for each wrong answer, negative marking असणार आहे. महाराष्ट्रातील, खास करून महाराष्ट्रातील जे तरुण आहेत, तरुणी आहेत, ग्रामीण भागातील, शहरी भागातील, त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. शंभर रुपये फी आहे फक्त, बाकी आपल्या सरळ सेवेला हजार रुपये फी आहे. सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि सिलेबस तुम्ही जो अभ्यास करताय सरळ सेवेचा किंवा एमपीएससीचा तोच सिलेबस आहे, जे वेगळं काही नाहीये. त्यानंतर पुढे टायर सेकंड बघा, आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न राहणार आहे. Paper of fifty marks, essay twenty mark आहे, English comprehension ten mark, comprehension म्हणजे उतारा, उतारावरचे प्रश्न पाहून सोडवायचा आहे उतारा. Long answer type question, two question of ten mark each on current affairs म्हणजे चालू घडामोडीवरती दहा दहा मार्काचा. इकॉनॉमिक्स राहील, social political issue twenty mark. Okay, असा वन आवर करिता written exam second paper fifty mark असं एकंदरीत. आणि इंटरव्ह्यू टायर थर्ड राहणार आहे, शंभर मार्कला इंटरव्ह्यू, म्हणजे पहिला पेपर शंभर, सेकंड पेपर पन्नास आणि थर्ड पेपर थर्ड इंटरव्ह्यू शंभर, म्हणजे असे एकंदरीत तुमचे दोनशे पन्नास मार्कापैकी कट ऑफ हा लागणार आहे. ओके, डिटेलमध्ये एकदम हळूवारपणे तुम्हाला ही माहिती देण्यात येत आहे.
तुम्हाला जे लिस्ट आहे सिटी ऑफ एक्झामिनेशन कुठे कुठे होणार आहे तर महाराष्ट्रात बघून घ्या एकदा. सोलापूरला आहे, सातारा सेंटर आहे, सांगली आहे, पुणे, नाशिक, नांदेड, नागपूर, जे मेन मेन मेट्रो सिटी आहे त्या ठिकाणी सेंटर आहेत आपल्या या ठिकाणी काय महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे लातूरला आहे, मुंबईला आहे, कोल्हापूर, जळगाव, प्रत्येक डिव्हिजन मध्ये याचा परीक्षेचं सेंटर आहे. तुम्हाला कुठे दूर जाण्याची आवश्यकता नाहीये, हे महत्वाचं आहे. छत्रपती संभाजीनगरला असेल किंवा परत बघूया आपण महाराष्ट्राच्या संदर्भात कुठे कुठे दिलेले आहेत तर मध्य प्रदेश दिलेले, महाराष्ट्र बघूया, पुणे, केरळ, मध्य प्रदेश झाल्यानंतर अमरावतीला पण सेंटर आहे. विदर्भातील विद्यार्थ्यांना नाराज नाही व्हायचंय. पूर्व विदर्भ, अमरावती, नागपूरला पण आहे सेंटर. पुढे बघूया आपण, फॉर्म भरा फक्त, ठीक आहे. आणि फॉर्मची डेट कधी आहे लास्ट ते पण सांगायचं राहिलेलं आहे महत्वाचं, शेवटपर्यंत बघा तेव्हा तुम्हाला समजेल काय काय दिलेलं आहे. इम्पॉर्टंट आहे जे की तुम्हाला सांगायचं होतं मला की important dates, opening date for online registration application एकोणीस सात, एकोणीस सातला सुरू झालेला आहे. ओके, लेट आलाय परंतु अजून डेट आहे शिल्लक. कधीपर्यंत आहे? Closing date of submission of application, submission of online examination दहा ऑगस्ट, महिना चालू आहे आता जुलै, एकोणतीस जुलै डेट आहे. अजून अकरा बारा दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत फॉर्म भरायची. Last date of submission of application fee through S B I challan. Offline जर तुम्हाला चलन भरायचं असेल तर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. ओके, बँकिंग अवर्स त्यामध्ये, ठीक आहे. दहा ऑगस्ट शेवटची डेट आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे how to apply कसं करायचं आहे, स्टेप वन स्टेप टू हे जे डॉक्युमेंट आहे ते लागणारच आहे तुम्हाला. महत्व महत्वाचे दहावी बारावी, एनी ग्रॅज्युएट. ओके, काय दिलेले आहे त्यांनी रिक्रुटमेंट करिता एनी ग्रॅज्युएट, ज्यांचं आर्ट कॉमर्स आहे, बीए बीकॉम बीएससी झालेले आहे त्यांच्याकरिता पात्रता काय राहणार आहे? एनी ग्रॅज्युएशन. लास्ट इयरला असलेले स्टुडंट पण फॉर्म भरू शकतात. मेन्सला जे सेकंड पेपरला आहे तेव्हा तुम्हाला डिग्री कंप्लीट झालेली असणं गरजेचं आहे. तर हे संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यासोबतच आपल्या अकॅडमीमध्ये छत्रपती संभाजीनगर मनपा भरती यामध्ये स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, उद्यान सहाय्यक, लिपिक याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सविस्तर जाहिरात दिली, सांगितलेली आहे काय काय महत्वाचं आहे. पात्रता परत एकदा सांगतोय, वयोमर्यादा सांगितलेली आहे, एकूण जागा सांगितलेल्या आहेत, अभ्यासक्रम पण सांगितलेला आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल आपल्याला नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, सर्वांनी न चुकता फॉर्म भरायचा आहे. दहा ऑगस्ट लास्ट डेट आहे. Thank you.